गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे वीर धरण पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक झाली. त्यामुळे 20 जून 2024 रोजी सकाळी 6 वाजल्यापासून वीर धरणातून नीरा नदीत 2000 क्युसेस वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. पावसाच्या प्रमाणात वाढ झाल्यास विसर्गात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. नीरा नदी काठाच्या नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन पाटबंधारे विभागाकडून करण्यात आलं आहे. नदीकाठच्या परिसरातील नागरिकांनी विशेष खबरदारी घ्यावी, तसेच नदीपात्रात कोणतेही धार्मिक अथवा सामाजिक कार्य, पोहणे अथवा इतर क्रिया करू नयेत, असा इशारा प्रशासनानं नागरिकांना दिलाय. वीर धरण 62.60% भरलंय. नीरा खोऱ्यातील चारही धरणांच्या पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस बरसत आहे. वीर धरणामध्ये पाण्याची आवक पाहता वीर धरणातून येत्या 12 तासात नीरा नदीमध्ये शुक्रवारी सकाळी 6 वाजल्यापासून 2000 क्युसेस वेगानं विसर्ग सोडण्यात येईल. तरी नदीकाठच्या नागरिकांना सुरक्षिततेच्या दृष्टीनं काळजी घ्यावी. नदीपात्रात कोणीही जाऊ नये, कोणत्याही प्रकारची जीवित व वित्तहानी होणार नाही याची दक्षता घ्यावी, असंही आवाहन पाटबंधारे विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे. भारतीय हवामान विभागानं Maharashtra तील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलाय. हवामान विभागानं जारी केलेल्या अंदाजानुसार आज राज्यात पावसासोबत 40 ते 50 किलोमीटर प्रति वेगानं जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. पश्चिम Maharashtra त गुरुवारी 19 जून आणि शुक्रवारी 20 जूनला पाऊस अधिक तीव्र होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. काही भागात कमी कालावधीत 70 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडू शकतो असा हवामान विभागानं अंदाज वर्तवला आहे.